एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे पन्नास आणि नऊशे पस्तीस रुपये आहे, तर व्याजाचा दर साल दर शेकडा दर किती आहे? बघा, जेव्हा केव्हा तुम्हाला सरळ व्याजाचं असं काही गणित येईल त्यावेळेस एकच गोष्ट करायची आहे. जर दोन सलग वर्ष असतील, म्हणजे पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं, चौथं वर्ष, चौथं, पाचवं वर्ष असं काहीतरी असेल आणि त्यांचं व्याज दिलेलं असेल, तर मग पहिलं जे मोठं व्याज आहे म्हणजे नऊशे पस्तीस, नऊशे पस्तीस ह्याच्यामधनं लहान व्याज वजा करून घ्या, किती येतं? आठशे पन्नास. नऊशे पस्तीसमधनं आठशे पन्नास वजा केले तर तुम्हाला किती भेटणार आहे? इथे पाच, इथे तेरा, हातचा आला आठ, हातचा वापस दिला तर शून्य. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे जे व्याज भेटलं आहे हे कधी भेटलेलं आहे, तर हे तुम्हाला व्याजावरती व्याज भेटलेलं आहे. तर चक्रवाढ व्याज काय असतं? व्याजावरचं व्याज, व्याजाचं व्याज म्हणजेच काय असतं? चक्रवाढ व्याज असतं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला आठशे पन्नास रुपये जर सरळ व्याजाने गेला असता तर तुम्हाला प्रत्येक वर्षी आठशे पन्नास रुपये भेटले असते. ठीक आहे, पण चक्रवाढ व्याज काय म्हणतं, मला फक्त व्याजावरती व्या सॉरी फक्त व्याज नको आहे, प्लेन मुद्दलीवरचं व्याज नको आहे, मला हे जे काही पहिल्या वर्षी तुम्ही व्याज दिलं आहे ह्याच्यावरती सुद्धा मला दुसऱ्यावरती व्याज पाहिजे. तर ते व्याज किती भेटलेलं आहे? पंच्याऐंशी. आता एक तर गोष्ट झाली क्लिअर की चक्रवाढ व्याज म्हणजे काय, व्याजावरचं व्याज म्हणजेच काय, पहिल्या वर्षाच्या व्याजावरती तुम्हाला अजून व्याज भेटलेलं आहे किती रुपयाचं, तर पंच्याऐंशी रुपये एक्स्ट्रा भेटलेले आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की दुसऱ्या वर्षाचं जर व्याज काढलं तर ह्या दोघांची काय असणार आहे, या दोघांची तुमची बेरीज असणार आहे, जे किती असेल नऊशे पस्तीस. ठीक आहे, मग तुम्हाला व्याज भेटलं, पहिल्या वर्षाच्या व्याजावरचं व्याज भेटलं. मग टक्केवारी काढताना जे व्याज भेटलंय त्या कशाचा दर काढताय तुम्ही, तर व्याजाचा दर काढत आहे. ज्याचा दर काढताय तो वरती ठेवला. कोणत्या व्याजावरती सॉरी कोणता कोण कशावरती तुम्हाला व्याज भेटलेलं आहे, हे पंच्याऐंशी रुपये तुम्हाला आठशे पन्नासवरती भेटलेलं आहे, मग ते खाली लिहायचे. आता एक दर काढायचा आहे म्हणजे पर्सेंटेज किंवा शेकडा काढायचा आहे, म्हणून आपण काय करतो, गुणीला शंभर करतो. बघा, पर्सेंटेजचं चिन्ह दिलेलं असेल तर आपण भागीला शंभर करतो. जर आपल्याला पर्सेंटेजचं चिन्ह काढायचं असेल तर आपण गुणीला शंभर करून ते पर्सेंटेजचं चिन्ह काढत असतो, म्हणून गुणीला शंभर केलं. तर इथे हा शून्य कटला, हा शून्य कटला, पंच्याऐंशी का पंच्याऐंशी आणि दहा गुणीला एक म्हणजेच दहा टक्के एवढं तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयांमध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. मंथली मेंबरशिपचा बेनिफिट असा की तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, त्याला काही एक लिमिट नाही आहे. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.